Dhairya सावीची होणार मैत्री, सावी करणार का धैर्यच्या मैत्रीचा स्वीकार? जुळली गाठ ग मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले, पण यात धैर्य आणि सावीमध्ये दुरावा आलेला आहे. पण आता फायनली धैर्यने पुढाकार घेतलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे धैर्यचा मेसेज येतो, रीना तो मेसेज ओपन करते आणि त्यामध्ये धैर्यने ऑडिओ नोट पाठवलेली असते, जी सावी सुद्धा ऐकते. त्या ऑडिओ नोटमध्ये धैर्य असं म्हणतो की तुझं माझ्या आयुष्यात येण्याने माझ्यात फार बदल झालेला आहे आणि आता मी माझ्या हातून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय आणि या सगळ्यात मला तुझी साथ हवी आहे, तर तू माझी साथ देशील का? आणि मी पुन्हा एकदा तुला माझ्यासोबत मैत्री करण्यासाठी विचारतोय, तू माझ्या मैत्रीचा स्वीकार करशील का? धैर्यने पुन्हा एकदा सावीला मैत्रीसाठी विचारलेला आहे आणि स्वतःहून नातं नव्याने सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. तर सध्या तरी आता सावीवर सगळं आहे की सावी धैर्याच्या मैत्रीचा स्वीकार करणार की नाही. पण सध्या ऑडिओ नोटमध्ये ज्या प्रकारे धैर्यने सावीला मैत्रीचा प्रस्ताव दिलेला आहे, नक्कीच सावी आणि धैर्यमध्ये मैत्री होताना आपल्याला येणाऱ्या एपिसोड्समध्ये दिसू शकते. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.